रुकडी इथं रात्री 12च्या दरम्यान अचानक गॅसचा स्फोट झाल्यानं 78 वर्षीय वृद्ध महिलेचा भाजून मृत्यू झाला. या स्फोटात तिचं राहतं घर उद्ध्वस्त झालं. स्फोट इतका मोठा होता की घराच्या भिंती कोसळून पडल्या, तर पत्रे आणि रूपकाम ही जळून भस्म झालं. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथं मराठी शाळेजवळ एका छोट्याशा खोलीमध्ये 78 वर्षीय पार्वती अण्णासो आंबोळे एकट्याच राहत होत्या. त्या गोळ्या बिस्किटं विकत आपला उदरनिर्वाह करत होत्या. दरम्यान मध्यरात्री 12च्या दरम्यान अचानक स्फोटाचा मोठा आवाज आल्यानं शेजारी राहणाऱ्या राहुल बागडी, दीपक बागडी यांनी तात्काळ ग्रामपंचायत सरपंच प्रतिनिधी संतोष रुकडीकर, सदस्य शीतल खोत, सचिन इंगळे, पोलीस पाटील कविता कांबळे यांच्याशी संपर्क साधला. त्यांनीही तत्काळ घटनास्थळी धाव घेऊन हातकणंगले पोलीस ठाण्याला माहिती दिली. यावेळी झालेला स्फोट इतका मोठा होता की घराच्या भिंती कोसळून पडल्या, तर पत्रे आणि रूप कामही जळून खाक झाले होते. पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थांनी आग विझवून आंबोळे यांना वाचवता येईल का यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र प्रयत्नांना अपयश आले. या स्फोटात आंबोळे यांचा झोपल्या ठिकाणीच भाजून मृत्यू झाला होता. दरम्यान यावेळी हातकणंगले पोलिसांनीही तत्काळ घटनास्थळी धाव घेत सहकार्य केलं. घटनेची नोंद हातकणंगले पोलिसात झाली असून पुढील तपास API Yadav करत आहेत.